जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरस स्वागत आहे. आज अ, विशेष कारण म्हणजे आपल्या मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलची टी शर्ट आलेली आहेत. तुम्ही बघू शकता ही टी शर्ट. नीलकंठ, मी आणि महेंद्र आम्ही तिघांनी मिळून ही टी शर्ट बनवली होती मायभूमी कोकण या या नावाने. आणि वाडीतील, गावातील आणि अ, आमचे मित्रमंडळी, अशा बऱ्याचशा मित्रमंडळी मिळून, अ, म्हणजे आमच्या गावातलीच नाईंटी फाय टी शर्ट होती आणि बाहेरची अशी एकूण होती टी शर्ट. तरी आज आजच आली ती टी शर्ट. आता रविवारी थोडीफार वाटायचे आहेत आणि जशी जशी टाईम भेटेल तशी सर्वांनाही वाटून टाकायची टी शर्ट. अडतीस, अडतीस, छत्तीस, तीस, अडतीस, सव्वीस, चाळीस.
हे आमचं टी शर्ट आहे. टी शर्टचा लोगो आहे I love Konkan life आणि हा इथे पूर्ण रत्नागिरीचा नकाशा आहे. मागे स खाली सर्व नारळाची झाडं आहेत. कोकणात जशी कौलारू घरे असतात, चिरेबंदी घरं असतात, तसे थोडेसे टाकलेले आहे. आणि हा इथून पूर्ण रत्नागिरी जिल्ह्याचा नकाशा आहे. इथे आपल्या बाप्पाचा दरवर्षीप्रमाणे फोटो आहे हा इथे. आणि दरवर्षी आम्ही चायना कॉलर लावतो, पण यावर्षी चायना कॉलर नाही लावले, बटन ठेवले. आणि हे एकंदरीत आमचं पूर्ण टी शर्ट आहे. आता तुम्हाला मागचा टी शर्टचा मागचा भाग आहे. मागच्या भागावर पूर्ण नारली पोपळीची झाडं आहेत आणि वरती परत एकदा I love Konkan life ट्रेनचं आहे, नारळीचं झाड आहे आणि वरती आपल्या मायभूमी कोकणचं नाव आहे यूट्यूब चॅनलचं. लाईक, शेअर, सबस्क्राईब हे पण सर्व लिहून दिलेलं आहे. फायनली आमची टी शर्ट आलेली आहेत. सर्वांना आवडतील टी शर्ट, सुंदर आहेत दरवर्षीप्रमाणेच. हे आमचं टी शर्ट बनवण्याचं पाचवं वर्ष आहे. मी, महेंद्र निलकंठ, आमच्या वाडीतले बरेचसे मुलं याच्यात सहभागी असतात टी शर्ट बनवण्यामध्ये, म्हणजे ऑर्डर देणं घेणं हे सर्व करतच असतात. आमचा टी शर्ट बनवण्याचा हेतू असं काही पैसे कमवणं किंवा बिझनेस करणं नाहीच आहे. जसं मी मागच्या गेल्या वर्षी एका व्हिडिओत सांगितलं होतं, आम्ही याच्यामागे काही जो नफा भेटतो तो आम्ही कुठेतरी असं दानधर्मच करतो. कारण गेल्या वर्षी इर्शालवाडीला जो डोंगर खचला होता तिकडे थोडीशी फार थोडी जे ह्याच्यातून काय भेटतं ते आम्ही तिकडे मदत करतो. त्याच्या अगोदर तळेगावात थोडीशी मदत केली होती महाडला. यावर्षी आता राजा शिवछत्रपती परिवार संवर्धन मोहीम आम्ही करतो. माझे व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल, महेंद्र आणि मी त्या संस्थेत कार्यरत आहे. तिकडे थोडीशी मदत करणार आहोत आम्ही संवर्धनासाठी. हाच याच्यामागचा हेतू आहे. आणि टी शर्ट बनवण्याचं हे पाचवं वर्ष, म्हणजे आम्ही जेव्हा मुंबईला आलो तेव्हा काही कोण आमच्या इकडे टी शर्ट बनवत नव्हतं, पण बाकीच्या गावातनी टी शर्ट खूप सारे बनवत होते, पण आमच्या इकडे कोण बनवत नव्हतं. म्हणून मी, महेंद्र, निलकंठ, पद्या असे बऱ्याचशा लोकांनी आम्ही मिळून ही टी शर्ट बनवण्याचं एक कार्य हाती घेतलं आणि हे कार्य आता सदैव चालू आहे. पण ते तुमच्यामुळे सर्व तुम्ही टी शर्ट घेताय, पैसे देताय. अजूनपर्यंत कुणी आम्हाला याच्यात फसवलं नाही आहे. कारण बरेचसे लोक माझे मित्रमंडळी आहेत, ते बोलतात की काही लोक टी शर्ट घेतात आणि पैसे देतच नाहीत, त्याच्यामुळे सावध राहा तुम्ही. पण आम्हाला अजून असा काही अनुभव आलाही नाही. त्या तुमचे सर्वांचे आभार आहेत. हे ज्यांचे ज्यांचे ऑर्डर आले त्यांनी घेऊन जा, पैसे पाठवा.
आणि आपण आपली ऑर्डर घेऊन जा. बऱ्याचशा लोकांनी मुंबईला द्या, ज्यांची द्यायचे त्यांना मुंबईला देईन, लवकरच कॉल करा त्यांनी आणि पैसे पाठवा. बाकीचे चाळीस एक गावी द्यायचेत, ती गावी दे देण्यात येतील लवकरच. जसं तुम्ही मागील पाच वर्ष आम्हाला सपोर्ट केलात तसंच ह्या वर्षी करा आणि ह्याच्या पुढील येणाऱ्या वर्षीही कराल हे मला तुमच्याकडून अपेक्षा आहेच आणि तेवढा विश्वासही आहे. का आणि नक्की तुम्ही कमेंट करून सांगा किंवा मला भेटून सांगा किंवा नंतर सांगा नीलकंठला, मला, महेंद्राला की आमची टी शर्ट कशी आहेत ती तुम्हाला आवडली असेल तर नक्की जरूर ह्या व्हिडिओला कमेंट करा किंवा आम्हालाही सांगा. आणि अशीच तुम्हाला वेगवेगळी जर प्रकारची टी शर्ट पाहिजे असतील, ट्रॅक पॅन्ट, टी शर्ट, म्हणजे स्पोर्ट्स संदर्भात कोणतेही साहित्य पाहिजे असेल तुम्हाला तर माझ्याशी संपर्क करा किंवा आपले प ज्यांनी आम्हाला ही टी शर्ट दिलेत त्यांचा नंबर देतो. परिस्पोर्ट प्रवीण सोलकर, आपल्याच रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत ते, संगमेश्वर तालुक्यातले डिंगणी गावचे आहेत. त्यांचा तुम्हाला नंबर देतो, त्यांना तुम्ही फोन करून किंवा मेसेज करून सांगू शकता. टी शर्ट वाजवी दरामध्ये तुम्हाला टी शर्ट भेटतील. क्रिकेटची पूर्ण किट भेटेल, कबड्डीचं जर तुम्हाला किट पाहिजे असेल ते भेटेल, किंवा फुटबॉल, व्हॉलीबॉल, कोणत्याही स्पोर्ट्स संदर्भात तुम्हाला जर त्यांच्याकडे टी शर्ट बनवायचे असतील तर तुम्ही त्यांना सांगू शकता. गणपतीची, दहीहंडीची अशी शिमग्याला आपण टी शर्ट बनवतो ती टी शर्ट जर तुम्हाला पाहिजे असतील ती त्यांच्याकडे सर्व भेटतात. परिस्पोर्ट घाटकोपरलाच आहे त्यांचं परिस्पोर्ट. मी राहतो तिथून जवळच आहे आणि माझा मित्रच आहे तो, खास मित्रापेक्षा भावासारखाच आहे माझ्या तो. त्यांनाही तुम्ही सांगू शकता आपल्या जर टी शर्ट पाहिजे असतील ते, किंवा मलाही सांगा, मी त्यांच्याशी तुम्हाला संपर्क करून देतो. बरीचशी टी शर्ट ही आज म्हणजे आज शनिवारी आम्हाला ही ऑर्डर आले. प्रवीणनी शनिवारी रात्री दिले नाहीत, रविवार भेटणार आहे. पुढचा शनिवार तीस तारखे एक एकतीस तारखेचा एक रविवार भेटेल. ह्या दोन्हीला द्यायचे आहेत. संगमेश्वरची एक ताई आहे, गायत्री ताई, तिला तिची आमच्याकडे गेली तीन वर्ष टी शर्ट आहेत, तिची द्यायचे आहेत. एक सोलापूरचं एक किशोर पाचांगे म्हणून आहेत, त्यांची टी शर्ट आहेत. त्याच्यानंतर राजापूरचे आहेत, देवरुखचे आहेत, चिपळूणचे आहेत, महाडचे आहेत, खेडचे आहेत, रायगडचे आहेत, तळेगावातली, अशा म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यापासून ते रायगड जिल्ह्याची पण आहेत. अशी आमची टी शर्ट आहेत. ती आता लवकरात लवकर आम्ही देऊ, द्यायचा प्रयत्न करू. नाईंटी पर्सेंट लोकांचे पैसे आलेत. काही लोक जीपे, गुगल पे ऑनलाईन वापरत नाहीत, त्यामुळे कॅश देणार आहेत आम्हाला.
त्यांच्या त्यांना लवकरच आम्ही देऊ ही टी शर्ट. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पण कसा वाटला ते सांगा, टी शर्ट पण आमची कशी वाटली सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, जय शिवराय सर्वांना.